नमस्कार, Chidvilas Studioच्या कैवल्य यात्री या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. या स्पेशल सिरीजमध्ये वारी या विषयावरती आपण बोलत आहोत. मागच्या माझ्या काही वर्षांच्या वारीच्या अनुभवातून मला उलगडलेले वारीचे विविध पैलू मी या सिरीजमधून मांडण्याचा प्रयत्न करतोय. वारीमधून आपल्याला काय काय शिकायला मिळतं आणि आपला व्यक्तिमत्व विकास होण्यासाठी वारीचा प्रत्येक घटक कसा महत्त्वाचा असतो हे आपण समजून घेत आहोत. एक समृद्ध आयुष्य जगण्यासाठी वारीचा प्रत्येक घटक आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतो असं मला वाटतं. मागच्या भागात आपण पहिला मुद्दा समजून घेतला होता, तो म्हणजे self awareness, स्वतःला ओळखणे. आजच्या भागात असाच एक नवीन मुद्दा आपण समजून घेऊया. आयुष्यात असा कधी प्रसंग आलाय का की काय करावं समजतच नाही? असा प्रसंग येतो ना, म्हणजे कमी अधिक फरकाने आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधीतरी असा प्रसंग येतोच. कुणाचा आधी कुणाचा नंतर. आपल्याला जे साध्य करायचंय त्याचा मार्ग आपल्याला सापडत नाही किंवा आपली अनेक स्वप्न असतात पण ती पूर्ण करण्यासाठी काय करावं हेच समजत नाही, अशी परिस्थिती निर्माण होते. अनेकदा असं होतं की करायचं असतं काहीतरी वेगळं आणि घडतं काहीतरी वेगळंच. हे असं होतं ना बऱ्याचदा. म्हणजे विशेषतः करिअर, नोकरी, व्यवसाय या बाबतीत तर हे हमखास घडतं असं मला वाटतं. आवड काहीतरी वेगळीच आहे आणि शिक्षण काहीतरी वेगळंच घेतो आहोत किंवा स्वतःचं काहीतरी निर्माण करण्याची खूप इच्छा आहे पण मनाविरुद्ध नोकरीमध्ये अडकून पडलो आहोत. व्यवसाय करण्याची इच्छा बाळगून व्यवसाय सुरू तर केलाय पण म्हणावं तसं यश यश येत नाहीये. अनेक प्रयत्न करून झाले पण यशस्वी होत नाहीये. असे कुठला ना कुठला प्रसंग किंवा कुठली ना कुठली गोष्ट घडत असते. अशा अनेक गोष्टी आपल्या बाबतीत, आपल्या अवतीभोवती घडतात. आयुष्य पुढे पुढे जात राहतं. मग पुढे कुठेतरी पश्चातापाचा एखादा क्षण येतो आणि वाटत राहतं कदाचित तेव्हाच मी असं केलं असतं तर बरं झालं असतं. हे का घडतं? आपली निर्णय क्षमता इथं कमी पडते. मित्रांनो, योग्य वेळी योग्य निर्णय न घेण्याच्या आपल्या वीक पॉइंटमुळे आपल्याला आयुष्यात अनेक पश्चातापाच्या क्षणांना सामोरं जावं लागू शकतं किंवा अनेकदा जावं लागतं.
किंवा आपल्याला जे साध्य करायचं होतं ते साध्य होत नाही, कारण योग्य निर्णय न घेण्यामुळे अनेक गोष्टी बिघडत जातात. निर्णय न घेता आल्याने नक्की काय करायचं हेच समजत नाही. मग जे करायचं आहे त्याचं नियोजनच करता येत नाही. जे करतोय ते शंभर टक्के चांगलं करता येत नाही. एखाद्या क्षणाला कसं वागायचं, कसं बोलायचं किंवा एखादी परिस्थिती कशी हाताळायची हे समजत नाही. मग नकळतच जगण्यातला आनंदच सापडत नाही आणि मग येतंय तसं आयुष्य आपण पुढे ढकलत राहतो. केवळ निर्णय न घेता येण्यामुळे एवढ्या गोष्टी घडतात. मग पुन्हा आपण अवलंबून असतो जगावरती, म्हणजे इतर लोक आपल्याला काय सांगतायत यावरती, कारण आपण स्वतः काही ठरवू शकत नाही, त्यामुळे इतरांवरच अवलंबून राहावं लागतं. करिअर कोणतं निवडू निर्णय घेता येत नाही. नोकरी करू की नको निर्णय घेता येत नाही. नोकरी बदलू की नको निर्णय घेता येत नाही. व्यवसाय करू की नको निर्णय घेता येत नाही. व्यवसाय कोणता करू, कसा करू, अपयश आलं तर काय करू, चुकलो तर काय होईल, निर्णय घेताच येत नाहीये. म्हणजे ही अशी सगळी परिस्थिती होते. मला काय करायचंय हे एकदा निश्चित समजलं की ते कसं करायचं, कुठून करायचं, असे सगळे मार्ग आपल्याला सापडत जातात. ध्येय गाठायचं जर निश्चित नसेल तर प्रवास कसा सुरू होईल, हो ना? म्हणजे जायचं आहे एका वेगळ्याच गावाला आणि बसतोय आपण दुसऱ्याच गाडीमध्ये, ही एक प्रसिद्ध म्हण आहे. आयुष्यातला खूप वेळ काय करावं तेच समजत नाही, यामध्येच निघून गेला तर आयुष्यात आपण साध्य काय करणार आणि कसं करणार? ध्येय निश्चित करून प्रवासाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत आवश्यक असते ते म्हणजे निर्णय क्षमता. मागच्या भागात आपण जशी चर्चा केली होती की सर्वात आधी आपण स्वतःला ओळखूया. स्वची जाणीव ज्या क्षणाला आपल्याला होते त्या क्षणी आपल्या अनेक गोष्टी बदलून जातात. स्वतःच्या क्षमता, स्वतःची कौशल्य आपण ओळखू शकलो तर वारीचा पुढचा टप्पा आपल्याला सक्षम करतो निर्णय घेण्यासाठी, म्हणजे आपली निर्णय क्षमता विकसित करण्यासाठी. हो, जायचंय मला, होईल माझ्याकडून पूर्ण, करू शकेन मी, जमणार आहे मला, त्रास झाला तरी मी पूर्ण करेन, फक्त मला निर्णय घेणं महत्वाचं आहे. जर मी निर्णय नाही घेतला तर कदाचित मी आयुष्यातल्या एका आनंदाला मुकणार आहे, खूप मोठ्या आनंदाला मुकणार आहे. जर मी पटकन निर्णय घेतला आणि सुरुवात केली तर एक आनंद सोहळा मी अनुभवू शकणार आहे. आता हेच आपल्या रोजच्या जगण्याला लागू करून बघायचं का? म्हणजे स्वतःला ओळखून निर्णय क्षमता चांगली ठेवूया, निर्णय घेऊन सुरुवात तर करूया, पुढे जे घडायचं आहे ते घडेल. आधीच घाबरून अनेक शंका घेऊन आपल्याला जे साध्य करायचं आहे त्यापासून आणि जगण्यातल्या खऱ्या आनंदापासून दूर का राहायचं?
एकदा विचार करून बघूया, कारण हाच आहे वारीचा दुसरा महत्वाचा पाठ. निर्णय घेऊन सुरुवात करूया. आनंदाचे गीत वारी, जगण्याची रीत वारी. भेटूया पुढच्या भागात अजून एक नवीन मुद्दा समजून घेण्यासाठी. तोपर्यंत नमस्कार.